लोकप्रश्न न्यूज 24 फोर जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ भीडच्या माजलगाव तालुक्यातून समस्त ओबीसी समाजाच्या तीनशे गाड्यांचा तापा वडिगोदरीच्या दिशेनं रवाना झालाय लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी काल माजलगाव तालुक्यात सकल ओबीसी समाजाची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली या बैठकीतून वडिगोदरीच्या दिशेनं मोठ्या संख्येनं निघण्याचा निर्धार करण्यात आला होता आणि आज याच पार्श्वभूमीवर लक्ष्मण हाके यांच्या उपोषणास पाठिंबा देण्यासाठी शेकडो ओबीसी समाज वडिगोदरीच्या दिशेने कूच करत मागील वर्षभरात ओबीसी समाज शांत बसणार नाही आणि येणाऱ्या निवडणुकीत ओबीसी समाजाची ताकद दाखवली जाईल असा इशारा यावेळी माजरगाव गडी गेवराई या दिशेने हे समाज बांधव वडीगोदरी मध्ये दाखल होणार आहे प्राध्यापक खाकेसर आणि नवनाजी वाघमारे यांची गेल्या दहा दिवसापासून वडीगोदरी येथे ओबीसीच्या मागणीसाठी गेल्या दहा दिवसापासून ते उपोषण करत आहेत त्यांना पाठिंबा संबंध महाराष्ट्रामधून या ठिकाणी मिळत आहे आज माजलगाव मतदारसंघामधून पाचशे गाड्या आम्ही सर्वजण या ठिकाणी माजलगाव मतदारसंघातले सर्व ओबीसीचे कार्यकर्ते पाचशे गाड्या घेऊन त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी निघत आहोत आपण पाहतो या महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षभरापासून ओबीसीचा आवाज दाबण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जात आहे तो आवाज या ठिकाणी उठवण्याचं काम खऱ्या अर्थानं सर आणि आदरणीय भुधवळ साहेब असतील वाघमोरे साहेब असतील गोपीचंद पडळकर साहेब असतील या ठिकाणी माधवरावजी जानकर असतील अनेक या ओबीसीचे नेते आदरणीय पंकजाताई असतील किंवा आदरणीय धनुभाऊ असतील या, या ठिकाणी ओबीसीचे नेते या ठिकाणी ओबीसीच्या मागणीसाठी एकत्र आलेले आहेत निश्चित गेल्या अनेक वर्षापासून जो ओबीसीवर अन्याय होत आहे तो अन्याय खऱ्या अर्थानं थोड्या दिवसामध्ये दूर होणार आहे या सरकारनं जर या ठिकाणी लक्ष घातलं नाही तर निश्चित सरकारला विरोध म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही ओबीसी समाज सर्व एकजूट आहोत आणि त्यांना या निवडणुकीमध्ये आम्ही या ठिकाणी राहणार नाही राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत पाहत राहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी फोर